नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 1951 मध्ये केलेली पहिली घटना दुरुस्ती, फर्स्ट अमेंडमेंट. जसं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे, 1950ला आपल्या देशाचे संविधान लागू झाले. तरी सुद्धा आरक्षण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, जमीनदारी पद्धत असे अनेक इश्यू प्रायमरी होते. सरकार जेव्हा पण समाजाला अपलिफ्ट करण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तेव्हा कोर्ट संविधानाचे तत्व उल्लंघित होते म्हणून सरकारच्या सुधारणा रद्द करायची. यावर उपाय म्हणून PM नेहरूंनी 10 मे 1951ला संसदेत फर्स्ट अमेंडमेंट बिल मांडले, ज्यात काही नवीन तरतुदी कॉन्स्टिट्यूशनमध्ये ॲड केल्या. यात आर्टिकल 15 मध्ये क्लॉज 4 ॲड करण्यात आला. त्यानुसार सामाजिक आर्थिकरित्या मागास वर्गासाठी राज्याला विशेष तरतुदी करण्याचा अधिकार देण्यात आला. तसेच या अमेंडमेंटने कॉन्स्टिट्यूशनमध्ये 9वे परिशिष्ट, 9th शेड्यूलही ॲड करण्यात आले, ज्यात महत्वाची तरतूद ॲड केली ती म्हणजे हे शेड्यूल ज्युडिशियल रिव्ह्यू पासून दूर ठेवण्यात आले. जमीन सुधारणा कायद्याचे ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ नये म्हणून ते कायदे सुद्धा 9th शेड्यूलमध्ये ॲड करण्यात आले. आर्टिकल 31 जो राईट टू प्रॉपर्टी होता त्याला काही अंशी मर्यादा घालण्यात आली. आर्टिकल 31A आणि B add करून जमीनदारी पद्धत रद्द करण्यात आली. तसेच आर्टिकल 19(2) मध्ये 3 मर्यादा ॲड करण्यात आल्या. त्यानुसार फ्रीडम ऑफ स्पीचला पब्लिक ऑर्डर, इंटरनॅशनल रिलेशन्स आणि गुन्ह्याला उत्तेजन यावरून मर्यादा टाकता येतील हे मान्य केले. तसेच राज्याने कोणताही व्यापार किंवा उद्योगाचे राष्ट्रीयकरण केले तर ते राईट टू ट्रेड किंवा बिझनेसचे व्हायोलेशन मानले जाणार नाही.